जगन्नाथ के रथ का चक्र फिर से घूम के आएगा, अपना हर फेरे में बस वो प्रलय साथ लाएगा, तरतराती धरती माँ की कोख से जब जन्मेगा, एक युग का अंत होगा, एक नया युग आएगा. मंडळी, नुकत्याच आलेल्या कल्की 2898 ad ह्या पिक्चरच्या शेवटी कमल हसन एका हातात गांडीव धनुष्य उचलत भारदस्त आवाजात तो डायलॉग म्हणतो आणि बघणाऱ्या प्रत्येकाच्या अंगावर काटा येतो. कारण माहितीये, हे युग संपून नव्या युगाच्या जन्माचं रहस्य भगवान जगन्नाथाशी जोडलेलं आहे. या भगवान जगन्नाथांबद्दल लोकांमध्ये जितक्या रहस्यमयी आख्यायिका फेमस आहेत त्यापेक्षा जास्त रहस्य दडली आहेत ओडिसामध्ये असलेल्या भगवान जगन्नाथाच्या मंदिरात. म्हणजे सोन्याच्या झाडूने जगन्नाथ मंदिराची साफसफाई केली जाणे, दर 12 वर्षांनी मूर्ती बदलताना मंदिरासकट आसपासच्या भागातली लाईट घालवणे, पुजाऱ्यांच्या डोळ्यावर पट्टी बांधणे अशा काही रहस्यमयी घटना तिथं घडतात. दरम्यान आजही जगन्नाथ मंदिरात दडलेल्या त्या गूढ रहस्यांबद्दल शास्त्रज्ञांकडे उत्तर नाहीये. जगभरातले सगळे सेलिब्रिटी एकदा ना एकदा या भगवान जगन्नाथाचं दर्शन घ्यायला जातात म्हणजे जातातच. तर मग काय आहे भगवान जगन्नाथांच्या अवताराची आणि त्याच्या मंदिरात दडलेल्या रहस्यांची गोष्ट, चला जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहितीये आपला vishaych bhari. मंडळी, सुरुवातीला आपण भगवान जगन्नाथांच्या अवताराची आख्यायिका जाणून घेऊ आणि नंतर त्यांच्या मंदिराची वेगवेगळी रहस्य जाणून घेऊ. तर स्कंद पुराणानुसार द्वापार युगाचा अंत जवळ आला तेव्हा श्री विष्णूचे आठवे अवतार श्रीकृष्ण भगवानांनी त्यांचा देह सोडला. पुढे जेव्हा भगवान श्रीकृष्णाच्या शरीरावर अंतिम संस्कार करण्यात आले तेव्हा त्यांचं बाकीचं शरीर जळून राख झालं, पंचतत्वात विलीन झालं, पण त्यांचं हृदय मात्र एखाद्या जिवंत माणसाच्या शरीराचा भाग असल्यासारखं धडकत होतं आणि त्याला अग्नी काहीही हानी पोहोचू शकली नव्हती. पुढं मग तेच हृदय कलियुगात अवतरलेल्या भगवान जगन्नाथाच्या मूर्तीत विराजमान झालं आणि भगवान जगन्नाथांनी त्यांचे बंधू बलराम व बहीण सुभद्रासह पुरीच्या जगन्नाथ मंदिरात कायमचा आश्रय घेतला. म्हणजेच भगवान श्रीकृष्ण हे भगवान जगन्नाथ आहेत. आता त्यांच्या मंदिर निर्मितीची एक कथा अशी की माळव्याचा राजा राजा इंद्रद्युम्न यांना एका रात्री भगवान विष्णूंनी स्वप्नात दर्शन दिलं आणि सांगितलं की नीलांचल पर्वताच्या गुहेत माझी एक मूर्ती आहे, तिचं नाव नीलमाधव आहे, तुम्ही तिथं मंदिर बांधा आणि त्यात माझी मूर्ती बसवा. दरम्यान तात्काळ त्या राजानं त्याच्या नोकरांना नीलांचल पर्वताच्या शोधात पाठवलं. त्यापैकी एक ब्राह्मण विद्यापती होता. विद्यापतीनं ऐकलं होतं की सबर कुळातील लोक नीलमाधवची पूजा करतात आणि त्यांनी ती मूर्ती नीलांचल पर्वताच्या गुहेत लपवून ठेवली होती. साबर कुळाचा प्रमुख विश्ववसू हा नीलमाधवचा उपासक होता आणि त्यानेच ती मूर्ती गुहेत लपवून ठेवली होती हेही त्याला माहिती होतं.
मग हुशार विद्यापतीनं सबरकुळातील एका सरदाराच्या मुलीशी लग्न केलं. शेवटी पत्नीच्या माध्यमातून तो नीलमाधवच्या गुहेत पोहोचण्यात यशस्वी झाला आणि त्यानं मूर्ती चोरून राजा इंद्रद्युम्नाकडे आणली. पण आपल्या प्रिय देवतेची मूर्ती चोरीला गेल्यानं विश्ववसूला खूप दुःख झालं. दरम्यान भक्ताच्या दुःखानं भगवान श्री विष्णूही दुःखी झाले आणि त्यांनी परत जायचा निर्णय घेतला. पण त्याचवेळी त्यांनी राजा इंद्रद्युम्नला असं सांगितलं की जर तू माझ्यासाठी भव्य मंदिर बांधलंस तर मी लवकरच तुझ्याकडे परत येईन. दरम्यान पुढं राजा इंद्रद्युम्नाने भक्तीपोटी पुरीमध्ये मोठं मंदिर बांधलं आणि भगवान श्री विष्णूंना त्या मंदिरात येण्याची विनंती केली. त्यावेळी श्री विष्णूंनी सांगितलं की माझी मूर्ती बनवण्यासाठी तू समुद्रात तरंगणारा एक मोठा झाडाचा तुकडा उचलून घे, जो समुद्रामार्गे तरंगून द्वारकेतून पुरीला येत आहे. त्यानुसार राजाने सैनिकांना तो झाडाचा तुकडा आणण्यास पाठवलं, पण शेकडो सैन्य असूनही कुणालाही तो झाडाचा तुकडा उचलता आला नाही. मग तेव्हा राजाला समजलं की नीलमाधवचा निस्सीम भक्त आणि साबर कुळाचा प्रमुख विश्ववसू हाच फक्त या प्रकरणी आपली मदत करू शकतो, म्हणून त्यांनी त्याला बोलावणं धाडलं. पुढं श्री विष्णूच्या भक्तीची ताकद दाखवत विश्ववसूनं एकट्यानं त्या जड लाकडाचा तुकडा उचलून मंदिरात आणला आणि सर्वांना आश्चर्यचकित करून सोडलं. आता लाकूड तर आलं, पण त्यातून श्री विष्णूची मूर्ती घडवायची होती, म्हणून राजाने राज्यातल्या सर्वोत्तम मूर्तिकारांना बोलावलं, पण त्यांच्यापैकी कुणालाही त्या लाकडात छिन्नी टाकणं शक्य झालं नाही. दरम्यान त्यावेळीही भगवान विश्वकर्मा वृद्धाच्या रूपात राजाच्या मदतीला धावून आले. त्यांनी राजाकडे 21 दिवस मागितले आणि सांगितलं की मी भगवान नीलमाधवांची मूर्ती बनवू शकतो, पण त्या 21 दिवसात कुणीही मी काय करतो हे पाहायचं नाही, मूर्ती घडवण्याच्या ठिकाणी फिरकायचं नाही. राजाने अट मान्य केली. पुढचे काही दिवस लोकांना करवतीचे, छिन्नी आणि हातोड्याचे आवाज ऐकू येत होते. पण जसा 21 दिवसांचा काळ जवळ आला तसा राजा इंद्रद्युम्नाची राणी गुंडी स्वतःवर नियंत्रण ठेवू शकली नाही आणि तिने भानात जाऊन दरवाजावर थाप मारली, पण आतून काही आवाज आला नाही. दरम्यान म्हातारा आत मेला की काय म्हणून तिने राजाला खबर दिली. बऱ्याचदा आवाज देऊनही आतून प्रतिसाद येत नाही म्हटल्यावर राजाने खोलीचा दरवाजा उघडण्याचा आदेश दिला. दरम्यान खोली उघडली तेव्हा त्यांना दिसलं की तो वृद्ध मूर्तिकार तिथून गायब आहे आणि भगवान नीलमाधव व त्यांचे भाऊ बहीण बलराम सुभद्रा यांच्या मूर्तीचे हात आणि पाय पूर्णरित्या बनवले नव्हते. दरम्यान राजाने देवाची इच्छा प्रमाण मानून त्याच अपूर्ण मूर्तीची स्थापना केली. तेव्हापासून आज तागायत तिन्ही भाऊ बहीण त्याच मूर्त स्वरूपात तिथं स्थित आहेत. दरम्यान जरी ते मंदिर 7व्या शतकात बांधलं गेलं असलं तरी 1174 मध्ये ओरिसाचे शासक अनंगा भीमदेव यांनी त्याचं नूतनीकरण केलं आणि मुख्य मंदिराभोवती सुमारे 30 लहान मोठी मंदिर बांधली. आता आपण त्या मंदिराबद्दलची रहस्य नेमकी काय आहेत त्याची थोडक्यात माहिती घेऊ.
म्हणजे मिळालेल्या माहितीनुसार दर 12 वर्षांनी पुरीच्या मुख्य मंदिरातली भगवान जगन्नाथाची मूर्ती बदलली जाते आणि जेव्हा ती मूर्ती बदलायची असते तेव्हा संपूर्ण पुरी शहराची वीज खंडित केली जाते, म्हणजे लाईट घालवली जाते, जेणेकरून त्यावेळी कोणीही मंदिरात प्रवेश करू नये. मंदिरातही पूर्ण अंधार केला जातो आणि जे पुजारी भगवान जगन्नाथांची मूर्ती बदलणार आहेत त्या पुजाऱ्यांच्या डोळ्यावर पट्टी बांधली जाते. तसंच त्यांच्या दोन्ही हातात हातमोजे घातले जातात. का तर त्या पुजाऱ्यांना जुन्या मूर्तीतला द्रव्य स्वरूपातला ब्रह्म नावाचा दिव्य पदार्थ काढून जगन्नाथांच्या नव्या मूर्तीमध्ये स्थापित करायचा असतो. मंडळी, तो ब्रह्म पदार्थ नेमका काय आहे आज तागायत कुणालाही माहिती झालेला नाही. असं म्हणतात की ते श्रीकृष्णाचं हृदय आहे, पण एवढं खरं की त्या ब्रह्म पदार्थाचं गूढ कोणालाही समजलेलं नाहीये. कारण पुजारी सांगतात, आम्ही जेव्हा हातमोजे घालून तो ब्रह्मपदार्थ हातात घेतो तेव्हा ते एखाद्या चंचल सशासारखं हातावर उड्या मारत असतं. दरम्यान त्या ब्रह्मपदार्थाबद्दल असाही समज आहे की जर कोणी त्याला उघड्या हाताने किंवा शरीराच्या कोणत्याही भागाने स्पर्श केलं तर तो माणूस अख्खा जळून राख होतो. आजही कधी जेव्हा भगवान जगन्नाथाच्या मंदिराची सफाई केली जाते तेव्हा मंदिर झाडताना सोन्याने बनवलेला झाडू वापरला जातो, कारण दरवर्षी जगन्नाथ यात्रेच्या आधी तिथं स्वतः राजा इंद्रद्युम्न येऊन झाडू मारतो अशी भक्तांची धारणा आहे. जगन्नाथपुरीच्या मंदिराची आणखी एक खास गोष्ट म्हणजे मंदिराच्या बाहेर सातत्यानं समुद्राच्या लाटांचे आवाज ऐकू येतात, पण जसं तुम्ही मंदिराच्या सिंहद्वारातून आत पाऊल टाकता तसं समुद्राच्या लाटांचा आवाज येणं बंद होतं. तसं का होतं, त्यामागे काही वास्तुरचनेचं किंवा स्थापत्यकलेचं सायन्स आहे, याचा शोध मात्र आजपर्यंत लागला नाही. आणखी रहस्यमयी गोष्ट म्हणजे मंदिरावरील ध्वज नेहमी वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने फिरत असतो आणि दिवसभरात कितीही ऊन असलं, कोणत्याही अँगलने सूर्यप्रकाश आला तरी भगवान जगन्नाथांच्या मंदिराच्या मुख्य शिखराची सावली तयार होत नाही, कधीच नाही. दरम्यान मंदिराच्या जवळपास 45व्या मजल्यांवर लावलेला ध्वज दररोज बदलला जातो, कारण एक दिवसही जर तो बदलला नाही तर पुढील 18 वर्ष मंदिर बंद राहील असा लोकांचा समज आहे. विशेष म्हणजे मंदिराच्या शिखरावर एक सुदर्शन चक्र बसवलेलं आहे, ज्याला कोणत्याही दिशेनं पाहिलं तरी ते कायम आपल्याच दिशेने तोंड करून बसवलंय असं दिसतं. त्याचप्रमाणे जसं दुसऱ्या मंदिरावरती कायम पक्षी बसलेले दिसतात तसं चित्र पुरीच्या जगन्नाथ मंदिरावर दिसत नाही. एवढंच काय, त्याच्या आजूबाजूने किंवा वरून आज तागायत एकही पक्षी विमान उडालेलं नाहीये. दरम्यान भगवान जगन्नाथ मंदिरातील प्रसादाबाबतही असं म्हटलं जातं की जोवर मंदिराचे दरवाजे उघडे आहेत तोवर तिथला प्रसाद कधीच संपत नाही. तिथं आलेला कोणीही व्यक्ती रिकाम्या हाताने परत जात नाही. पण सर्वात आश्चर्याची गोष्ट म्हणजे जेव्हा मंदिराचे दरवाजे बंद होतात तेव्हा तिथला प्रसादही आपोआप संपतो.
तिथं रोजच्या रोज ताजा प्रसाद बनतो आणि प्रसाद शिजवताना एकावर एक 7 भांडी ठेवली जातात. पण गंमत म्हणजे तळाशी आग लावूनही सर्वात वरच्या भांड्यातला प्रसाद आधी शिजतो. आणि तसं का होतं याबद्दलही गूढता आहे, कारण फिजिक्सच्या नियमानुसार सर्वात खालच्या भांड्यातला प्रसाद आधी शिजला पाहिजे. तसंच मंदिराच्या आसपासची हवा विरुद्ध दिशेला वाहते आणि मंदिरात कसलीही साऊंड एनर्जी काम करत नाही. आणि असं का होतंय याचं उत्तर अजून विज्ञानाला देखील सापडलेलं नाहीये. दरम्यान जगन्नाथपुरी हे हिंदू धर्मातल्या 4 पवित्र धामांपैकी एक आहे आणि तिथं फक्त हिंदूंनाच प्रवेश दिला जातो असं म्हटलं जातं. तशा सूचनाही मंदिराच्या बाहेर एका शिलालेखावर कोरण्यात आल्यात असं म्हटलं जातं. मग तुम्ही कितीही मोठी व्यक्ती असाल तरीही तुम्हाला तो नियम पाळावाच लागेल असाही नियम आहे. एकदा खुद्द भारताच्या माजी पंतप्रधान इंदिरा गांधींनाही त्या मंदिरात प्रवेश दिला नव्हता असं सांगितलं जातं, कारण पारसी व्यक्तीशी लग्न केल्यानं त्या पारशी झाल्या होत्या म्हणून. दरम्यान एकदा एका स्विस नागरिकाने जगन्नाथांच्या चरणी 1 कोटी 78 लाखांचं दान देऊन सुद्धा त्याला मंदिरात प्रवेश देण्यात आला नव्हता. मंडळी, जगन्नाथ मंदिराची मुघल आणि इंग्रजांनी मिळून तब्बल 17 वेळा हल्ला करून मंदिराची लूट करण्याचा आणि उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला, पण कुणालाही मंदिराची पूर्णतः नासधूस करता आली नाही, कारण तिथं असलेला भगवान जगन्नाथांचा अधिवास. बाकी तुमच्यापैकी कोणी पुरीच्या जगन्नाथ मंदिराला भेट द्यायला गेलंय का? तुमचा तिथला अनुभव काय हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.